है जो अपनी सेवा निरंतर साल भर देता आ रहा है। पर आज ये सात दिनों का शिविर, जो कि सातवां दिन आज इस योग का जो हम यहाँ पे करने जा रहे हैं, जिसे महिला पतंजलि परिवार ने और इनर व्हील क्लब।
हमारे योग गुरु, जिनसे हमने थोड़ा बहुत कुछ सीखा है, परम पूज्य योग शिरोमणि प्रतिपल वंदनीय प्रातस्मरणीय हमारे इस भारत भूमि के कोहिनूर स्वामी जी महाराज के चरणों में अनंत अनंत नमन। आयुर्वेदाचार्य आचार्य श्री के चरणे चरणों में अनंत अनंत नमन। पूज्य दीदी के चरणों में नमन करते हुए आज के इस पवित्र वेला में, ऐसे सुंदर वातावरण में, निसर्ग के सानिध्य में हम योग साधना का ये दसवां अंतर्राष्ट्रीय योग दिन मना रहे हैं। सबसे पहले।
छह, ऐसे से होना पाँच, छह अभी छह, डबल छह हो गया।
देश है पुकारता, आरती माँ भारती। रगों में तेरे बह है।
वारे योग मार्ग अपनाए, वैर भाव को त्याग सभी हम गीत मिलन के गाए.
हिंदी तिथूनच ते समोर जाऊन बरोबर मॅडम जवळ तिथून मी शिकतो.
चलद चंचल सांस शाश्वत अनन सनन प्राण गुंजन अनन गनन उतरे मुझ में आदि योगी, उतरे मुझ में आदि योगी. ईश दो अस्तित्व मेरा और कर दो चूरा चूरा, पूर्ण होने दो मुझे और होने दो अब पूरा पूरा. भस्म वाली रस्म कर दो आदि योगी, योग उत्सव रंग भर दो.
जराजन्महीनं परानन्दहीनं समाधानहीनं सदैवानदीनं जगज्जन्महेतुं सुरानीकहेतुं त्रिलोकैकसेतुं भजेऽहं भजेऽहम्.
शूलं भजेऽहं भजेऽहम्। समस्तामरेशं विरेतावकेशं जगद्बिम्बलेशं हृदाकाशदेशं सदा दिव्यदेहं विमुक्ताखिलेहं सुवैकुण्ठगेहं भजेऽहं भजेऽहम्।
ए शौर्या, बरोबर करना.
पीठ की बिंदु की तरफ. बहुत अच्छे, क्या बात है, बहुत बढ़िया. तो बहुत देर तक रुक गए, अभी आधा घंटा रुकना है. अभी दूसरा पैर रेडी, रुक सकते हो, लंबा लंबा सांस. बहुत बढ़िया, क्या बात है. सबके लिए तालियां एक बार हो जाए, तालियां जोरदार बजाना भी. बोलो भारत माता की.
ती ओढतेच ओढते. काय राहते त्या पर्समध्ये? एक दोन टिकल्या बुवा, एखादी गंधाची शिशी अडी अडचणीले राहावा, पण ती घसरतेच घसरते, ती ओढतेच ओढते. तोंड चूप, अजिबात तोंड उघडायचं नाही आणि हळूहळू अंगाने हसायचं. कसं हसायचं? <laughs> कुठले कुठले लोक बघा तुम्ही, त्यांना जेव्हा हसा येतो आवाज येत नाही. अतिशय आतल्या गाठीचे लोक असतात, कळूच देत नाही, पोटातलं पाणी हलू देत नाही, असे लोक असतात. अशा लोकांसाठी बिलकुल हळू, बिलकुल तोंड बंद करून फक्त अंगाने हसायचं आहे. मी एक व्यायामाचा प्रकार सांगतो, तो करत करत हसू.
पहिले उजवा हात, हा मारा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. डावा हात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोन्ही हातानी. एक, दोन, तीन, चार, पाच. किती जमलं? जमत आहे? बरं ठीक आहे, हळू हळू करू, हळू करू, हळू करू. चला मोशन चेंज करू. एक मारा, एक, डावा डावा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. जमते? चला दुसरी आहे. एक, डावा हात नाकावर, उजवा हात कानावर. दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. वा वा, जमते सर्वांना, सर्वांना जमते बिलकुल सर्व. हा दुसरी पोझिशन आहे आपली हसण्याची. ते थोडंसं तोंड उघडं ठेवा आणि अतिशय कपटपणे हसायचं. <laughs> आमच्या श्रद्धाताई आलेले आहे आणि भाऊ आमचे आमदार आहे, आमचे आदर्श स्थान आहे, कार्यसम्राट आहे आणि अनेक पक्ष आहे. एक विडंबन काव्य आहे, समजून घ्या कसं राहते. ना शरदाचे चांदणे ना सोनियाचा दिस, घड्याळाचे ओझे हातावर ना आई कासावीस. कमळांच्या पाकळ्यांनी यादवी छळते मनाला, धनुष्य आलं मोडकळीस पण जाणीव नाही बाणाला. विळा हातोडा कंदील तुतारीला आजच्या जगात स्थान नाही आणि डब्यांना ओढू शकेल एवढी इंजनात जान नाही. मन आहे मुलायम, मन आहे मुलायम, पण माया कुठेच दिसत नाही. हत्तीहून फिरणारा सायकलवर बसत नाही. किती उघडे ठेवा कवाडे प्रकाशात जात नाही. किती उघडे ठेवा कवाडे प्रकाशात जात नाही. विसरलेले आठवले तरी गवई गीत गात नाही.
सर्व पक्षाचा आला ना? बंडखोर पक्षाचा थवा पार्टीसाठी आतून, बंडखोर पक्षाचा थवा पार्टीसाठी आतून. पुढचं काही बोलत नाही आमचे भाऊ आमदार आहे. तोंड उघडं ठेवा आणि हसा. अतिशय अतिशय हे डिप्लोमॅसी हसणं आहे, हे बिलकुल राजनैतिक हसणं, भगवान श्रीकृष्णाचं हसणं. जागते रहो, मेरे भरोसे मत रहो. झाला तिसरा प्रकार आपल्या हास्याचा, तो म्हणजे आपली छाती मोकळी करायची आहे आणि छातीतून हसणं हा तिसरा प्रकार आहे. त्यापूर्वी आपण सायकलमध्ये हवा भरून घेऊ, म्हणजे जेवढे आपल्या हृदयाचे ब्लॉकेज असेल ते पूर्ण मोकळे होतील. पंप घ्या, सायकलच्या टायरला लावा, जास्त हवा भरू नका नाहीतर टायर फुटल. भरला हवा? काही भरतच नाहीये. सायकल नाही तुमच्या पाशी. <laughs> एक पोरगा गेला, पोरगी पाहिले, पोरीचा बाप म्हणेल कसं जमल? पोरगा म्हणे पाठवा, एका वर्षात व्याजासहित परत करतो. छातीतून हसायचं आहे, रावणासारखं हसायचं आहे. पायामध्ये अंतर ठेवा आणि अगदी खुल्लम खुल्ला. जे खुल्लम खुल्ले हसतात ना त्यांच्या मनात कधी कपट नसते. आपल्या आजूबाजूले पहा, कोण हसते कोण नाही, कपट तुम्हाला माहीत पडत. हे रामायणाचं युद्ध, काळा बाण. छातीतून हसा. चौथा प्रकार आहे, आपल्याला बेंबीतून हसायचं आहे. लहान मुलं तुम्ही झोपले असताना बघाल, ते नाकातून श्वास घेत नाही, ते बेंबीतून श्वास घेतात. बेंबी पाठीला चिपकवा, पायामध्ये अंतर घ्या आणि अगदी.